नमस्कार महादेव, किती आणलेले आपण?
आता सहा त्या सहा मधल्या दोन इकल्या, चार राहिले.
चारच राहिले का? तर काय भावने गेले बरं?
त्या गेल्या पंचवीसच्या भाव.
पंचवीसच्या भावने. कसे चालू आहे आता मार्केट?
दिवाळीमुळं गार आहे.
जरा गारच आहे का? तर हिचे काय सांगितले बरं?
हे काय सांगा, पंचवीसचा भाव.
सांगायला पंचवीसचा आणि द्यायला
लागवडीचा आहे. हे हिशोबात होईल कमी जादा.
हिसाबात होईल. तरी फायनल सांगा ना.
बावीस बावीस तेवीस.
बावीस बावीस तेवीस तेवीस का? किती दात केलेली हिने?
दोन दोन दात बच्चे.
दोन दोन, सगळे दोन दोन दात बच्चे आहे का?
लागवडीचे.
तरी समजा त- किती चार राहिलेले आहे ना? चारीचा लॉट कितीला देशान?
सांगाय काय पंचवीसचा भाव.
ऐंशीला देशान का चारीचा लॉट?
नाही नाही एवढं.
तर चारी पण घेऊन टाकतील ना. मोबाईल नंबर सांगा आपला.
सांग रे मोबाईल नंबर.
शहाऐंशी तेवीस झिरो शंभर त्र्याहत्तर. आधी दुसरा बोला. शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. कोणत्या कोणत्या बाजारात असता आपण?
लोणी, कोपरगाव, घोडेगाव.
लोणी, कोपरगाव आणि घोडेगाव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे, दोन दोन दात. तरी साधारण पंचवीस हजारचा भाव सांगतोय तो, तर साधारण बावीस तेवीसला सोडून देईल. तर ज्या कोणाला घ्यायचं असेल या भाईयाच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. तरी भाई किती अं, लागवडीच्या याच्यात आहे ना आता?
हा, लागवडीचे.
आणि स- आता मांडीवर आल्यानंतर किती होईल तरी?
लाख दीड लाखाला.
लाख दीड लाखाला होईल. जर मित्रांनो ज्या कोणाला घ्यायचे असेल तर चांगल्या क्वालिटीची एच एफ जातीची आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा, किती आणलेले आहे आपण?
हो, नमस्कार. दहा आणल्या.
दहा आणलेले आहे का? किती गेले मग?
पाच गेल्या.
पाच गेले. काय बा काय मार्केट चालू आहे आता?
चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न.
तरी अं, हिचे किती सांगितले? पासष्ट हजार. फायनल फायनल किती होईल बरं?
दोन हजार होईल.
एक्कावन्न का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची एच एफ जातीची कालवड आहे. तर एक्कावन्न हजार रुपये फायनल होईल. काही गाभण आहे का?
ते खाली.
खाली आहे का? आता लावायला आहे. तरी अं, मांडीवर आल्यानंतर किती अं, होईल तिचे?
दीड लाखाच्या घरात.
दीड लाखाच्या घरात जाईल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची पूर्ण मापाची कालवड आहे. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, प्युअर आहे, प्युअर एच एफ. आपला मोबाईल नंबर सांगा ना. चौ चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस बारा सव्वीस.
वीस बारा
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाबांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटते त्यांच्याकडे. मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या वासरे आहे. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण? पंचवीस कालवडी आणलेले आहे का? साधारण काय मार्केट चालू आहे आता?
पन्नास चा चाळीस पन्नास चाळीस. तरी अं, साधारण हिचे काय सांगितले आता? तरी फायनल बोला ना. चा चाळीसच्या घरात देऊन टाकशाल. दात किती केलेले? आधात दोन दात का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची कालवड आहे, प्युअर एच एफ. फायनल चाळीसच्या घरामध्ये बोलता येते. क्वालिटीचं माहेर घर म्हणजे गणेश जाधव. कुठले आपण? हेच गाव. तरी अं, आपला मोबाईल नंबर सांगा ना. चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस बावीस वीस बारा सव्वीस. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला पाहिजे असेल तर या ह्या काकांच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आधी मध्ये कधी पण फोन केला तर तुम्हाला भेटतं. काका, कोण घरी माल भेटतो? जर समजा कोण ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन भेटेल का? फोनवरती भेटून जाईल. मित्रांनो, कोणते कोणते बाजार करता आपण? लोणी, कोपरगाव, घोडेगाव, काष्टी. तर मित्रांनो, चा सगळा हा लॉट जर द्यायचा म्हणलं तर कितीला होईल बरं? पिशवी चेक करून देणार. मार्केटची पावती, मार्केटची पावती पण भेटणार.
लायसनदारच आहे ना, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही माझ्याकडून.
हां हां
लायसनदारच आहे ना. आणि कुठल्या मालात जर फॉल्ट वाटलं तर तुम्हाला बदलून पण दिलं जाणार.
बदलून पण माल भेटेल. तर चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची आहे, काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटते त्यांच्याकडं. दो
परत एकदा ना माझा नंबर घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस बारा सव्वीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस बारा सव्वीस.
या नंबरवरती कायम कॉल करा.
चालन. हो.
हो, नमस्ते.
किती आणलेले आहे आपण?
कारवडी जवळपास अठ्ठावीस आहेत.
अठ्ठावीस कालवडी आणलेले आहे का?
सगळ्या टॉपच्या दहा कारवडी गाभण आहेत.
दहा गाभण आहे का?
कारवडी अं, या गाभण आहेत चार चार महिने कारवडी एकदम.
यांचे काय सांगितले? चार चार महिन्याच्या गाभण आहे का?
कारवडी पहा एकदम टॉपच्या.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
क्वालिटीचं माहेर घर अनिल शेठ वैरागर.
क्वालिटीचं माहेर घर अनिल शेठ वैरागर. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो, चार चार महिन्याच्या गाभण.
सगळे आपले
या सगळ्या अनिल भाऊची दावण आहे मित्रांनो. इथं साधारण किती आणलेले बोलले?
अठ्ठावीस कारवडी आहेत.
अठ्ठावीस कालवडी आहे या सगळ्या.
लहान साईज मधले आहेत, मोठ्या साईज मधले आहेत.
चालेल, यांच्या काय सांगितले?
नाही, आता व्यवहार चालू आहे, एक मिनिट. या कारवडी दाखवा त्यांना आणि त्या दिलेल्या कारवडींचा परिचय घ्या.
बरं मित्र, चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे इथं साधारण.
त्या कारवडी आपल्या आहेत.
अं, नमस्कार भैया. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले आहे आपण?
चिंचोली,
चिंचोलीवरून का? किती का खरेदी केल्या?
सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका. किती घेतले आपण?
दोन कारवड.
दोन घेतल्या का? काय गाभण आहे का?
नाही, आज एक आहे, एक बाकी.
अं, किती
एक.
हा, पिशव्या चेक करून घ्या.
पिशव्या चेक करून घेतले का? हे किती महिन्याची गाभण आहे?
ही तीन महिन्याची गाभण आहे, खाली.
ती खाटी आहे का? अं, व्यवहार कसा झाला?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार व्यवहार झाला. सांगायच्या टायमाला किती सांगितले होते?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार सांगितले होते का? आणि आपण अं, यांच्या चॅनलवरती येऊन आलते का पाहून व्हिडिओ?
हा, अनिल वायरकर, अनिल.
अनिल भाऊच्या. हां मित्रांनो, अनिल भाऊच्या चॅनलवरून त्यांनी व्हिडिओ बघितला होता आणि त्यांचा व्यवहार झालेला आहे.
दावणीला घेतलेले आहेत.
आता एक लाख अकरा हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. अं, तरी आपला मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव सातशे एकाहत्तर पाचशे पाचशे एकोणनव्वद.
नव्याण्णव सातशे एकाहत्तर पाचशे एकोणनव्वद. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा कालवडी खरेदी केलेले आहे. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण? किती आणलेले आहे? चार आणलेले आहे का? साधारण काय प्राईस सांगितली बरं? काय प्राईस सांगितली?
साठ साठ हजार.
साठ साठ हजार. फायनल फायनल बोला ना.
फायनल पन्नासच्या आत तरी येणार नाही.
पन्नासच्या आत देणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे प्युअर एच एफ आहे. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याण्णव.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याण्णव अकरा छप्पन. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती किती दात केलेले? आदत वासर आहे मित्रांनो,
दोन दाती.
दोन दाती आहे का? तरी आपण अं, खरेदी कुठून करत असता? शेतकऱ्यांच्या गोट्यावर करीत असता का? मित्रांनो, शेतकऱ्याच्या कालवडी या साधारण अं, पन्नासच्या पुढंच म्हणते ते. तर अं, ज्या कोणाला पाहिजे असेल यांच्या का मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण?
नमस्कार. चार कारोडी दादा.
चार आणलेले आहे का? साधारण काय प्राइस आहे?
चाळीस पंचेचाळीस पन्नास.
चाळीस पंचेचाळीस पन्नास. फायनल फायनल बोला ना.
फायनल देऊ व्यवहाराला बसल्यावर तुम्ही जादा करू.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो सत्याऐंशी तीनशे तेरा चोवीस.
त्र्याऐंशी झिरो सत्याऐंशी तीनशे तेरा चोवीस. तर कुठले आपण?
राहुरी विद्यापीठ.
राहुरी विद्यापीठाचे. तर आधी मध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं?
शंभर टक्के.
मित्रांनो, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटत्या.
राहुरी विद्यापीठ याच कारोडीच्या.
राहुल राहुरी विद्यापीठाचा माल आहे मित्रांनो. तर ज्या कोणाला घ्यायचं असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तरी दात केलेले आहे का? किती? दोन दोन दात.
करून देणार दादा.
पिशव्या चेक करून देणार. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण मापाचे आहे कालवडी, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. साधारण मांडीवर आल्यावर एक लाख दीड लाखापर्यंत त्यांची प्राईस होईल. तर ज्या कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका,
क्वालिटीचे माहेर घर.
किती आणलेले?
या जवळजवळ पंधरा एक आहेत.
पंधरा एक आहे का? साधारण काय प्राईस सांगितली?
यांची का?
हा, अठ्ठावीस कालवडी आणलेले आहे मित्रांनो. तर साधारण प्राइस काय सांगितली? चाळीसचा भाव आहे सांगायला. फायनल फायनल किती होईल? कमी जास्त होईल तरी.
कमी जादा होईल.
तर किती महिन्यात लागेल बरं साधारण? चार चार महिन्यात लागतील. मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे अस- नमस्कार भैया, किती आणलेले? चार आणलेले आहे का? साधारण काय प्राइस सांगितली? पंचेचाळीस हजार. फायनल फायनल बोला.
देऊन टाकू हिशोबाने मागितलं.
हिशोबाने देऊन टाकू.
हिशोबाने मागितल्यावर देऊन टाकतील. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
पंच्याण्णव बावन्न.
पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ झिरो नऊ चौऱ्याहत्तर. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटेल ना.
आणि कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण भेटेल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याच्या क्वालिटीच्या पूर्ण प्युअर जातीच्या कालवडी आहे मित्रांनो. साधारण चाळीसचा भाव सांगते, चाळीस पंचेचाळीस वीस हिशोबाने व्यवहाराला बसल्या हिशोबाने होऊन जाईल. तर ज्या कोणाला पाहिजे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सा- आदत वस्त्र आहे ना? तर किती महिन्यात लागतील बरं भरायलाच आहे का लगेच? तरी मांडीवर आल्यावर किती होईल? तर दीड एक लाख रुपये होईल. चालेल. Pure A B S Denmark सिमनचे वासर आहे मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आपण?
हो, नमस्कार, बोला. वीस आणले, वीस.
वीस आणलेले. किती गेले मग?
पाच एक गेले.
पाच एक गेले का? काय मार्केट चालू आहे?
आता हिशोबात मीडियम मध्येच आहे सध्या.
तरी साधारण यांचे काय सांगितले?
हे सांगायला अठ्ठावीस, पस्तीस, तीस असं.
अठ्ठावीस, पस्तीस, तीस. फायनल फायनल बोला.
कमी जास्त होतं व्यवहारात बस.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट अडतीस एकोणऐंशी झिरो पाच
नव्वद सदुसष्ट अडतीस एकोणऐंशी झिरो पाच. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या प्युअर एच एफ आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारण किती महिन्यात लागतील बरे या?
चार चार पाच पाच महिने.
चार चार पाच पाच महिन्यात लागतील. मांडे मांडीवर आल्यानंतर किती होईल?
सव्वा लाख एकवीस एक दहा.
चालन एक लाखाच्या पुढं जातील मित्रांनो. साधारण अं, पिशवी पिशवी चेक करून देत्या.
सगळं सगळं पिशवी पिशवी चेक करून
आणि समजा काही खोड निघली तर रिप्लेस रिप्लेस करून भेटेल. ज्या कोणाला पाहिजे असेल भाई मित्रांनो, या भाईच्या कॉन्टॅक्ट मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
हे आण इकडे भैया पुढे सर.
नमस्कार काका, किती आणलेले आपण?
दोन्ही.
दोन आहेत का? अं, ही अजून एक कोणती आहे, दुसरी कोणती आहे?
ती एक आहे, ही एक आहे.
या दोन आणलेले आहे का?
हा, दोन आणले.
तर साधारण काय प्राईस सांगितली यांची?
याची सांगायला काय तीस हजार आहे.
सांगायला तीस हजार दोन्हीची?
नाही नाही, एकीची.
एकी एकीची. तरी फायनल किती होईल?
फायनल सत्तावीस हजार. सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार फायनल होईल का? मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकशे सत्तर तीनशे बावन्न.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकशे सत्तर तीनशे बावन्न. आधीमध्ये फोन केला तर भेटेल आपल्याकडं. कुठं राहता आपण?
तुरानला, तुरान, संगमनेर तालुका.
संगमनेर तालुक्यामध्ये राहता मित्रांनो. आधीमध्ये फोन केला तरी यांच्याकडे भेटेल. ज्या कोणाला पाहिजे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. प्युअर जातीचे एच एफ आहे, एच एफ जातीच्या प्युअर क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो.
नमस्कार भैया, काय सांगितले?
हे चार महिने गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे का?
पस्तीस ऑफर सांगतो.
सांगायला पस्तीस आहे. फायनल किती होईल?
तीसला देऊन टाकू.
तीसला फायनल होऊन जाईल. दादा किती केलेले?
दोन दात आहे.
दोन दात केलेले का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता दोन दात वासरी आहे. अं, चार महिन्याची गाभण आहे, पस्तीस हजार रुपये सांगते. तर ज्या कोणाला घ्यायची असेल भाई आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकोणचाळीस एकोणचाळीस.
नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकोणचाळीस. ज्या कोणाला घ्यायची असेल मित्रांनो यांच्या कॉ मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीची वासरी आहे मित्रांनो, चार महिन्याची गाभण, पस्तीस हजार सांगते. नमस्कार भैया, कसे दिले?
नमस्कार. हे कारवडी का आदत कारवडी आहे. हे सांगायला साठ हजार रुपये किंमत.
सांगायला साठ आहे,
हा, आज बाजार कमी असल्यामुळे हे के- कारवडी आपण पन्नास हजार रुपये पण देऊ.
पन्नासपर्यंत देऊ. तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्तर सत्तावन्न शहाऐंशी झिरो दोन तेरा.
सत्तर सत्तावन्न शहाऐंशी झिरो दोन तेरा. मित्रांनो ज्या कोणाला घ्यायची असेल मी या भैयाच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आदत वासरी आहे मित्रांनो, साधारण पाच सहा महिन्यामध्ये लागतील, पाच सहा महिन्यामध्ये लागतील.
पाच सहा महिने.
चालेल. नमस्कार भैया, किती आणलेले? किती आणलेले? पाच आहे का? साधारण काय प्राईस सांगितली? सांगायला पस्तीसचा भाव आहे. तर फायनल फायनल किती होईल? वीसच्या भावाने मागा त्या. तुम्ही कितीला सोडशाल? किती? पंचवीसच्या भावाने अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा बेचाळीस नव्वद. ज्या कोणाला घ्यायचे असेल मित्रांनो ज्या तर यांच यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. प्युअर एच एफ जातीचे आहे. तर नमस्कार भैया, किती आणलेले आपण? दोन आणलेले आहे का? तरी काय प्राईस सांगितली?
सांगायला पासष्ट हजार आहे.
सांगायला पासष्ट हजार. फायनल फायनल बोला.
फायनल देऊ पंचावन्न हजारला.
पंच पंचावन्न हजारला फायनल. मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव पंचेचाळीस
एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा सत्तेचाळीस एकोणपन्नास. कुठले आपण? कॉलरचे. आधीमध्ये फोन केला तर भेटेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता प्युअर याच्या कॉ जातीचे आहे. अं, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट तू करून तुम्ही घेऊ शकता. आदत वासरी आहे मित्रांनो. साधारण किती महिने लागतील बरं? की
या अजून दोन दोन महिने लागेल ते.
दोन दोन महिने लागेल येतील मित्रांनो आता. तर तुम्ही पाहू शकता.